तर Shiv sena सोडून आता कुणी जाणार नाही असा दावा माजी खासदार Chandrakant Khaire यांनी केलाय. तर आम्ही गुवाहाटीला होतो तेव्हा जाधवही बॅग भरून तयार होते असा दावा आमदार योगेश कदमांनी केला. जाधवांचं ठाकरे गटात आता वजन उरलंय किती, त्यांची बेचैनी दिसतीये असा टोला आमदार Sanjay Shirsat यांनी लगावलाय.
Bhaskar Jadhav सुद्धा उबाठावर नाराज आहे, त्यांनी पत्र लिहून नाराजी व्यक्त केली.
नाही, ठीक आहे, ते ते आमचे कोणी जात नाही हो, कोणीही जाणार नाही.
ते पण पक्ष सोडून जातील असं वाटतं.
आता जे गेले तेच परेशान होऊन आता वाट शोधू लागले ते, पण कोणी जात नाही, कोणीही जाऊ शकत नाही. राजकारणात हे बाकीचे बारीक सारीक गोष्टी चालूच असतात.
Bhaskar Jadhav नाराज आहे, ते सिद्ध झालं.
नाही नाही, Bhaskar Jadhav कडवट शिवसैनिक आहे, तो कधी नाराज होणार नाही. कडवट शिवसैनिक आहे तो.
महाराष्ट्रामधल्या प्रत्येक आमदाराला, प्रत्येक व्यक्तीला, नेत्याला असंच वाटतंय की आम्ही महायुतीमध्ये गेलं पाहिजे, आम्हाला महायुतीमध्येच फ्युचर आहे असं प्रत्येकाला वाटतंय.
Bhaskar Jadhav सुद्धा उबाठावर नाराज.
परंतु Bhaskar Jadhav ह्या व्यक्तींना आम्ही ज्यावेळेला गुवाहाटीमध्ये होतो त्याच वेळेला Bhaskar Jadhav बॅग भरून तयार होते. परंतु उदयजी सामंत असतील, मी असेन, त्याला आम्ही अशी भूमिका मांडली की कोकणामध्ये जी संस्कृती आहे आपली, ती संस्कृती मोडीत काढण्याचं काम Bhaskar Jadhav नेहमी करत असतात, त्यामुळे त्यांना आपल्याला महायुतीमध्ये घेऊ नये अशी आम्ही विनंती केली आणि त्यावेळेला शिंदे साहेबांनी आमची विनंती मान्य केली आणि त्यांना भास्कर जाधवला महायुतीमध्ये घ्यायचं ना असा आमचा निर्णय झाला. नाही तर Bhaskar Jadhav त्याच वेळेला यायला तयार होते.
आता Bhaskar जाधवांचा प्रवास हा पहिला शिवसेनेचा मुळात शिवसैनिक होता, नंतर राष्ट्रवादी गेला आणि हा राष्ट्रवादीनंतर पुन्हा शिवसेनेत आला. हा त्यांचा जो काही प्रवास आहे त्या प्रवासाच्या अनुषंगानं प्रत्येकाचा असलेला अनुभव तो कदाचित मतदाराबरोबर शेअर करण्याचा त्यांचा प्रयत्न असावा आणि मला वाटतं त्याच्यात काही गैर पण नाही. परंतु मूळ एक आहे, ज्यांच्याबरोबर ते गेलेत त्यांना त्यांच्याकडे सुद्धा आता त्यांचे वजन किती आहे हे सुद्धा एकदा तपासावं लागेल. साईड ट्रॅक करणं हे जे उबाठा गटाचं मेन धोरण आहे त्या धोरणामध्ये Bhaskar Jadhav बसत नाहीत, म्हणून भास्कर जाधवची असलेली बेचैनी या पत्रामधून स्पष्ट दिसते. आम्ही घेणार का नाही घेणार याचा निर्णय एकनाथ शिंदे साहेब घेतील.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.